बाजार समितीचे आमचे ठराव, बाजार समितीचा आदेश, बाजार समितीच्यावर या काही या संदर्भामध्ये जे काही नोटिफिकेशन झालं आहे त्यांनी कोर्टाचे आदेश, हे सगळे तुम्हाला मी सबमिट करतोय. माझं सांगण्याचं हे होतं आहे, उद्या त्यांनी काय करावं, सत्तेचा उपयोग करून काय करावं, हा त्यांचा लुकआउट आहे. मग मी काय घाबरण्यामधला माणूस नाही. लढाईला ज्यावेळेला आपण उभं राहतो तेव्हा परिणामाचा विचार करण्याच्या बाबतीमधली भूमिका करूनच आपण लढत असतो. माझं आजही आव्हान आहे की असं हे रडीचे खोटे आरोप प्रत्यारोप करण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपण जनतेच्या मैदानात जाऊन, न्यायालयाच्या मैदानात जाऊन आणि तशा पद्धतीने तुम्ही कारवाई करण्याच्या संदर्भातली भूमिका जी आहे ती न्यायालयीन होऊन द्या ना, परंतु लोकांना गैरसमज करून द्यायचा. आजही माझं म्हणणं आहे, जर चार हजार कोटीचा भ्रष्टाचार सिद्ध झाला तर माझ्या आयुष्यातल्या राजकारणातली सगळी मी निवृत्ती घेऊन टाकेल, सगळं सरळ सगळ्या गोष्टी तुम्ही निवृत्ती घेऊन टाकेल. पण पंचवीस तीस वर्ष एखादा माणूस राजकारणामध्ये खडतर प्रयत्न करून तुमच्यासारखा बाकीचे सगळे यंत्रणा वापरून आलेला नाही आहे. पंचवीस तीस वर्ष मी साधा कार्यकर्त्यापासून इथपर्यंत मी पोचलेलो आहे, अख्ख्या सातारा जिल्ह्याने बघितलेलं आहे. कुठेही मला अशा प्रकारचा आरोप करण्याची कधी कोणाला संधी मिळाली नाही. जर का एखाद्याचं पंचवीस तीस वर्षाचं राजकीय कारकिर्दी कपट कारस्थाने संपवण्याचा प्रयत्न करू नये. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की निवडणूक होईपर्यंत थांबूया ना. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय निकाल होईल तो निकाल जनतेने घेऊन द्या आणि त्यामध्ये निकाल घेतल्यानंतर तुम्हाला काय कायदेशीर कारण मला फासा चढवायचा असेल तर फासा चढवायसाठी तुम्ही षडयंत्र करा, माझी तयारी आहे.
शशिकांत शिंदेने आता पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय की चार हजार कोटींचा जर घोटाळा सिद्ध करून दाखवला तर राजकारणातून निवृत्ती घेईन.
मी सिद्ध करणारा कोण? सिद्ध कोर्ट करतं. सन्माननीय उच्च न्यायालयाने हा घोटाळा सिद्ध केलेला आहे. हा माझा आरोप नाही आहे. हा घोटाळा सिद्ध सन्माननीय उच्च न्यायालयाने केलेला आहे. मी ज्या वेळेला जिल्हा परिषद सदस्य होतो, ज्या वेळेला माझा तुमचा संबंध नव्हता, हा घोटाळा दोन हजार दहा सालचा आहे. दोन हजार दहाचा घोटाळा दोन हजार चौदामध्ये मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी हा उघडकीस आणला होता आणि तो घोटाळा उच्च न्याय न्यायालयांच्या निर्देशानुसार चौकशी होऊन त्यातले आरोप सिद्ध झालेत. सिद्ध झाल्यानंतर उच्च न्यायालयाची ऑर्डर जर आपण पाहिली तर उच्च न्यायालयाने म्हणलंय या दोषींनी घोटाळा केलेला आहे, यांच्या विरुद्ध फौजदारी स्वरूपाची कारवाई करण्यात यावी. मी केलेला आरोप नाही, मी केलेला हा उच्च न्यायालयाचा निर्देश जो दिलेला आहे ते मी जनतेच्या पुढे मांडलेला आहे.
मग त्यांना आता निवृत्ती घ्यावी लागेल का राजकारणातून?
निवृत्ती ऑटोमॅटिकच होणार आहे. साधी गोष्ट आहे, ज्या वीस बावीस वर्ष ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं त्या मतदारसंघाची इतकी वाईट अवस्था केली, त्या ठिकाणी गुंडगिरी बोकायला लावली, महिलांना सुरक्षित ठेवलं नाही, शेतकऱ्यांच्या मोटरी चोरीला नेल्या, सगळ्या तरुण मुलांना दारू पाजून रांगवलं आणि आता अख्ख्या जिल्ह्याचं वाटोळ करून घ्यायला कोण तयार आहे? कसं तरी आमचा वाट लागलेला जिल्हा आत्ता आम्ही दुरुस्त करतोय. त्याचं सुसंस्कृतपणाचं झालेलं हनन हे आम्ही थांबवलेलं आहे. हे आम्हाला एवढा त्रास झाला आहे. आज जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना वाटत नाही आपल्या जमिनी जाव्यात, जिल्ह्यातल्या सामान्य महिलांना वाटत नाही की आम्हाला कुठला ते त्यांच्याबरोबर येणारे गुंड दहशतवादी मुंबईचे त्यांच्याकडून त्रास व्हावा, असं कुणाला वाटत नाही.
त्यांचं म्हणणं आहे की शासकीय यंत्रणांचा दबाव टाकून माझ्यावरती दबाव टाकायचा प्रयत्न करतायत, वापर करून दबाव टाकायचा प्रयत्न करतायत.
आत्ता तर या ठिकाणी साधी गोष्ट आहे, कोड ऑफ कंडक्ट लागलेला आहे, इथं कुठलाही राजकीय दबाव होणार नाही आहे. शासकीय यंत्रणा कधीही दबावाखाली काम करत नाहीत, त्यांना फक्त दबाव असतो न्यायालयाचा. न्यायालयानं निर्देश दिले तर शंभर टक्के ती यंत्रणा काम करणार आहे.